नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका आणि इकडे दादाची भाऊबीज मी ॲडव्हान्समध्येच केलेली, पण तो क्लिप मी टाकला नव्हता, कारण की मला ते भाऊबीजच्या व्लॉगमध्ये टाकायचं होतं. तर हा आहे कंटिन्यू भाऊबीजचा व्लॉग.
ड्रायफ्रूट आणलेस.
नाही होती ना, ती वेगळी.
नाही, दिवाळी काय तुला भेटली किरण? काजू कतरी. बाई, लाडू किती आहेत? एक आहेत की दोन आहेत? असतील ना अजून दोन दोघांना.
फटाके असू शकतात.
ताजमहाल आणलं तुझ्यासाठी. फटाकडे आहेत.
वैशालीचा फराळ एक एक डेंजर डेंजर नाव आहेत.
हे काय, इसको क्या बोलते हैं?
चोरापरी.
ये चोरापल्ली है.
चोराफरी.
चोरापल्ली. ये अपना शंकर, ये आपली शंकरपाळी, ही चोरापाळी, ही यांच्याकडेच बनवतात. हां, आणि हे आपले चकलो आणि दुसरं काय आहे, ही आहे आपली हां.
ते तिने नाही बनवलंय.
ही रेडीमेड आहे.
आपले फेवरेट
काजू कतरी सगळीकडनं जमवतो आपण.
बस इतना ही. शंकरपाळी.
त्यात नवीन आयटम काढला. आपल्या भाषेत तर पापडच आहे.
मटिया.
मठिया, मठिया.
मटिया बोलतात याला.
सो आज आहे शुक्रवार, भाऊबीजचा नेक्स्ट डे आणि आज मी गेलेली ऑफिसला, पण काही इश्यू झाला म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा वगैरे, तर मग सोडला आम्हाला. मस्त मी घरी आली आहे आणि थोडीफार माझी करंज्या वगैरे बनवायचं काम बाकी होतं, तर म्हटलं ते करून घेऊया. ठरवलेलं तर घरी जाऊन झोपेन मस्त, पण मला ते करंज्यांचं आठवलं, तर थोडंसं मी बनवायला घेतलं आहे. म्हटलं थोडं बनवूया करंज्या, नंतर वाटलं तर झोपूया. आणि हे म्हणजे कानातले मस्त आहेत ना, ते मी घेतलेले दादरवरून, योगिताताई आणि मी गेलेली तेव्हा योगिताताईच्या चॉईसचे आहेत.
सो बनवूया आता करंजा. करंजीचा माझा सेटअप रेडी आहे. तर आपल्या करंज्या इकडे रेडी झालेल्या आहेत, तळायच्या बाकी आहेत. आणि हिला जरा इग्नोर करा, चपटी झाली आहे. आणि ही पण, हे दोघांना थोडं पोलिओ झालं आहे, बाकी ठीक आहेत. बघूया आता शेकल्यावर कशा होतात. सो फायनली ह्या माझ्या करंज्या आहेत. माझ्या मते तरी चांगल्या बनल्यात, कारण की मी कधीच नाही बनवलेलं, फर्स्ट टाईम बनवल्या आहेत. त्या मानाने खूप चांगल्या बनल्यात असं मला वाटतं आहे. म्हणजे मी मम्मीला वगैरे मदत केली आहे, पण मी असं इंडिव्हिज्युअली सगळं सारण वगैरे बनवून स्वतः त्या पोळ्या लाटून स्वतः तळून वगैरे सगळी प्रोसेस मी स्वतःहून केलेली आहे. त्याच्यामुळे ह्या माझ्यासाठी खूप स्पेशल आहेत. बघा, करंजा बनवून मी केवढी घामाघूम झाली आहे. कष्टाच्या करंजा.